संत निरंकारी मंडळ टाकेद शिरेवाडी शाखेच्या वतीने सद्गुरू बाबा हरदेवजी महाराज यांचा जन्मदिन उत्साहात साजरा. संत निरंकारी मंडळाच्या टाकेद शिरेवाडी शाखेच्या वतीने सद्गुरू बाबा हरदेवजी महाराज यांचा जन्मदिन सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या निमित्ताने सर्व तीर्थ टाकेद येथील पवित्र तीर्थस्थळी भव्य स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले. या स्वच्छता मोहिमेत संपूर्ण मंदिर परिसर, कुंड आणि सभोवतालचा परिसर स्वच्छ करण्यात आला. या मोहिमेत ब्रँच प्रमुख भाऊराव महाराज धाडवड, सरपंच सौ ताराबाई बांबळे, उपसरपंच रामचंद्र महाराज परदेशी, सामाजिक कार्यकर्ते रतननाना बांबळे, अकाउंटंट ज्ञानेश्वर महाराज घोडे, सेवादल इन्चार्ज पांडुरंग महाराज बोराडे, किशोरदास महाराज आदींसह टाकेद परिसरातील अनेक महापुरुष, सेवादल, महिला सेवादल आणि भक्तगणांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. संत निरंकारी मंडळाच्या वतीने हा सामाजिक उपक्रम राबवून स्वच्छता आणि सेवा हाच खरा आध्यात्मिक संदेश असल्याचं अधोरेखित करण्यात आलंय. या प्रसंगी सर्व उपस्थितांनी सद्गुरू बाबा हरदेवजी महाराजांच्या विचारांचे स्मरण करत समाजहितासाठी अशा उपक्रमात सहभागी होण्याचा संकल्प केलाय.
आज श्री क्षेत्र सर्वतीर्थ टाकेदेडे येथे सद्गुरू बाबा हरदेवजी सिंह महाराज यांचा जन्मदिवस आणि त्या जन्मदिवसाच्या निमित्तानं संत निरंकारी मंडळ चिरेवाडी ब्रँच यांच्या वतीनं या ठिकाणी हे सर्व सेवादल महात्मे या तीर्थस्थळी येऊन या ठिकाणी हा जो साफसफाईचा कार्यक्रम त्या निमित्ताने त्यांनी या ठिकाणी केला, त्याबद्दल मी सर्व तीर्थ टाकेद ग्रामपंचायतच्या वतीनं उपसरपंच म्हणून त्यांचं अभिनंदन करतो आणि आभारही करतो. कारण आज बाबाजींचा जन्मदिवस असल्यामुळे त्यांनी जो उपक्रम या ठिकाणी राबवला आणि तो उपक्रम नुसता राबवला नाही तर तो साक्षात प्रत्यक्ष स्थितीत तो अवकलन केला आणि पूर्ण तीर्थस्थळ हे त्यांनी पूर्ण साफ केलंय, त्याबद्दल त्यांना मी ग्रामपंचायतीच्या वतीनं धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी बाबा हरदेवसिंहजी महाराजांचा जन्मदिवस गुरुपूजा दिवस म्हणून या ठिकाणी साजरा होतोय. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या असीम कृपेनं अमृत प्रोजेक्ट स्वच्छ जल स्वच्छ मन तसेच चिरेवाडी ब्रँचच्या वतीनं युनिट अठरा पंधराच्या वतीनं या ठिकाणी स्वच्छ जल स्वच्छ मन अभियान या वतीनं या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. तरी या ठिकाणी सर्व संत महापुरुषांनी येऊन या ठिकाणी या तीर्थक्षेत्रातील सर्व ठिकाणचा जो काही केर कचरा साफसफाई या ठिकाणी अनेक ठिकाणी जो काही केर कचरा पडलेला होता, तसेच या ठिकाणी असलेला जी काही अनेक प्रकारची दुर्गंधी होती ती या ठिकाणी या माध्यमातून सद्गुरूच्या माध्यमातून स्वच्छ जल स्वच्छ मन या अंतर्गत या ठिकाणी असलेला सर्व केर कचरा या ठिकाणी गोळा करून या ठिकाणी एका ठिकाणी त्या ठिकाणी
चाललंय.
आज सद्गुरू माताजीच्या असीम कृपेनं सगळ्या महा ब्रँचमधल्या सगळ्या महापुरुषांना सेवेचा अतिशय सुंदर मौका मिळाला आणि सगळ्या महापुरुषांनी हिरिरीनं भाग घेऊ, काय प्रेम, नम्रता, सहनशीलता, हिरिरीने भाग घेऊ आणि हे स्वच्छता अभियान राबवलं, त्याच्याबद्दल सद्गुरू माताजीनं त्यांना भरभरून आशीर्वाद द्यावा. सगळ्यांना तनानं, मनानं, धनानं सुखी ठेवून सेवेला सदैव तत्पर राहतील अशी कृपादृष्टी सद्गुरू माताजींनी करावी. सद्गुरू माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज. आभार.
आज या ठिकाणी बाबा हरदेव शिवजी महाराजांचा जन्मदिवस गुरुपूजा दिवस म्हणून या ठिकाणी साजरा होतोय. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या असीम कृपेनं अमृत प्रोजेक्ट स्वच्छ जल स्वच्छ मन तसेच श्रेवाडी ब्रँचच्या वतीनं युनिट अठरा पंधराच्या वतीनं या ठिकाणी स्वच्छ जल स्वच्छ मन अभियान या वतीनं या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. तरी या ठिकाणी सर्व संत महापुरुषांनी येऊन या ठिकाणी या तीर्थक्षेत्रातील सर्व ठिकाणचा जो काही केर कचरा साफसफाई या ठिकाणी अनेक ठिकाणी जो काही केर कचरा पडलेला होता, तसेच या ठिकाणी असलेला जी काही अनेक प्रकारची दुर्गंधी होती ती या ठिकाणी या माध्यमातून सद्गुरूच्या माध्यमातून स्वच्छ जल स्वच्छ मन या अंतर्गत या ठिकाणी असलेला सर्व केर कचरा या ठिकाणी गोळा करून या ठिकाणी एका ठिकाणी त्या ठिकाणी.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी शांताराम भांगे, टाकेद.